ओम श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हा महिना तुमच्या करिअर, आरोग्य, प्रेमसंबंध आणि आर्थिक स्थितीसाठी कसा असेल, कोणते शुभ उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील, चला तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया मकर राशीचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक राशी भविष्य. ग्रहस्थिती आणि संयोग. मकर राशीचा स्वामी शनी महाराज स्वतःच्या राशीत स्थित असून त्यांच्यावर मंगळांची दृष्टी आहे. गुरुग्रह धनुराशीतून तुमच्या भाग्यस्थानावर प्रभाव टाकत आहे. या महिन्यात चौदा एप्रिलला सूर्य मेष राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे काही महत्त्वाचे बदल घडू शकतात. या गोष्टी तुमच्या आयुष्यावर कसा प्रभाव टाकतील ते जाणून घेऊया. मकर राशीचे नोकरी आणि व्यवसाय. मकर राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना संमिश्र परिणाम देणारा असेल. शनीच्या प्रभावामुळे मेहनतीचे फळ थोड्या विलंबाने मिळेल, पण चिंता करू नका. जोडीला गुरुचे सकारात्मक प्रभाव असल्याने नवीन संधी मिळू शकतात. व्यावसायिक लोकांनी नवीन करार करण्याआधी नीट विचार करावा. वीस एप्रिलनंतर धनलाभाचे संकेत दिसत आहेत. मकर राशीची आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना मध्यम स्वरूपाचा राहील. अनावश्यक खर्च टाळावा, अन्यथा आर्थिक ताण वाढू शकतो. शेअर मार्केट आणि गुंतवणूक करणाऱ्यांनी पंधरा तारखेनंतर सतर्क राहावे. पंचवीस तारखेनंतर अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. यासाठी शुभ दिवस आहे दोन एप्रिल, दहा एप्रिल आणि सत्तावीस एप्रिल. मकर राशीसाठी प्रेम आणि वैवाहिक जीवन कसे राहील? या महिन्यात प्रेमसंबंधात काहीसा तणाव येऊ शकतो, विशेषतः चौदा एप्रिलनंतर. परंतु संवाद आणि विश्वास ठेवल्यास सर्व समस्या सुटतील. विवाहित जोडप्यांसाठी वेळ चांगला आहे. एखादा शुभ प्रसंग घडण्याची शक्यता आहे. मकर राशीचे आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सामान्य असेल, पण मंगळाच्या प्रभावामुळे थोडे मनस्ताप जाणवू शकतात. उष्णतेसंबंधी त्रास संभवतो, त्यामुळे थंड पेय आणि हलका आहार घ्या. योग आणि ध्यान केल्यास मानसिक शांती लाभेल. जाणून घेऊया मकर राशीच्या जातकांसाठी उप शुभ उपाय आणि शुभ रंग. शुभ उपाय: शनिवारी काळ्या तिळांचे दान करा, महादेवाची उपासना करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. गाईला गूळ आणि हरभरा खाऊ घाला. निळ्या आणि जांभळ्या रंगांचा उपयोग वाढवा. मित्रांनो, मकर राशीच्या जातकांसाठी एप्रिल महिना संमिश्र स्वरूपाचा राहील. मेहनतीवर भर द्या आणि योग्य नियोजन करा, यश निश्चितच मिळेल. राशी भविष्य आवडले असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. जय श्रीराम. धन्यवाद.